इयत्ता पाचवीला असताना लहानपणापासून आई मुंब्रादेवी मंदिराशी, तिथल्या कर्मचाऱ्यांशी जुळलेला असतो मी. शेवटी बघा, आलोच मी मुंब्रादेवी मंदिराला. शांत असं वातावरण आहे, फुल मोठा असा परिसर आहे. आमच्या पुजारी काका होते आमचे. आमचे पुजारी काका यांनी खूप प्रशस्त असं हे मंदिर उभं केलं. खूप कष्ट घेतले त्यांनी जीवनभर. त्यांचे चिरंजीव मोहनदादा आहेत, त्यानंतर पूर्ण भगवत परिवार आहे. यांनी या मंदिरासाठी खूप पावित्र्यता ठेवलेली आहे. सुंदर असा परिसर आणि शेवटी बघा, आई मुंब्रादेवीचं दिव्य असं हे रूप. आई मुंब्रादेवी आहे आणि खाली नवदुर्गा आहे, जे एकमेव असं मंदिर आहे जे एकाच गाभाऱ्यामध्ये नवदुर्गा आणि आई मुंब्रादेवी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं की बाजूलाच मुंब्रादेवीचा भाऊ आहे, गाडीवाले बाबा. त्यानंतर आईच्या रक्षणासाठी कालभैरवाचं मंदिर आहे. सुंदर आईस्पेस आणि कोणत्याच प्रकारचं असं दरवाजा, खिडकी या मंदिराला नाही आहे. त्यामुळे 24 तास हे मंदिर भाविकांसाठी सदैव असतं. कारण की उंची जर तुम्ही बघितली तर उंची बघा, खूप खोलवर अशी उंची आहे. हा मुंब्रा आहे, तिकडं कल्याण आहे, धुकामुळे दिसत नाही. असं हे मंदिर आहे मस्तपैकी छान असं. लोक या निसर्गाचा जवळून आनंद घेतात. सकाळी जर आलात तर तुम्हाला समोरच असं सूर्यदर्शन मिळतं आणि हा डोंगर, पूर्ण परिसर, त्यामुळं मन भारावून जातं. इथं भाविक शांतपणे बसतात, आपले समस्या घेऊन किंवा समाधान झालेले लोक नवस फेडतात. काही आईशी मनोमिलन बोलणं चालू असतं. आईचे दर्शन घेत आपल्या जीवनाचे सुखदुःख आईशी वाटून घेतले जातात. काही नवस कबूल झालेले असतात, काही नवस मागतात. अशा पद्धतीचा हा आमचा परिसर आहे. मुंब्रादेवीचा डोंगर आहे, हा परिवार आहे. जोपर्यंत आयुष्य आहे, जोपर्यंत श्वास आहे, तोपर्यंत आमच्या आईचा आमच्या मनामध्ये खरंच ध्यास राहील. लहानपणापासून ही आईची ही ओढ कायम राहू दे. आमचं जीवन सर्वांचं, तुमचं सर्वांचं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न, निरोगी राहू दे, हीच आई मुंब्रादेवीच्या चरणी प्रार्थना. जय माता दी.